कथा श्यामचीआई, लेखक सानेगुरुजी. प्रकरण 1, SavitriVrat. माझ्या आईचं माहेर फार श्रीमंत नव्हतं, तरी सुखी होतं. खाण्यापिण्याची ददात नव्हती. ते गावातच होतं. माझ्या आईचे वडील फार कर्मठ व धर्मनिष्ठ होते. माझी आई भावंडात मोठी. तिच्यावर आईवडिलांचं फार प्रेम. तिला माहेरी दोन नावं होती, आवडी आणि बयो. आवडी म्हणजे सर्वांना आवडणारी आणि बयो म्हणजे आई, जगाची आई. माझ्या आईला दोन भाऊ, एक बहीण. माझी आजी नियमित व दक्ष होती. तिच्या घरातील भांडी आरशाप्रमाणे स्वच्छ होत असत. माझ्या आईचं लग्न लहानपणीच झालं. सासर श्रीमंत होतं. सासरची माणसं गावात सरदार म्हणून ओळखली जात. निदान ती स्वतःला तरी तसं समजत. माझ्या आईच्या अंगावर सोन्या मोत्यांचे सारे दागिने होते. भरल्या गोकुळात ती पडली. सासरचं तिचं नाव यशोदा. सासरची मोठी सून. कशाला तोटा नव्हता. चांगलं खायला, चांगलं अंगावर घालायला. मात्र एकत्र कुटुंब असल्यानं कामही खूप असे. माझे आजोबा थकल्यानं वडिलांच्या अंगावर 17-18 वर्षाचे असतानाच घरची जबाबदारी आली. तेच सारं कारभार पाहू लागले. आम्ही वडिलांना भाऊ, लोक भाऊराव म्हणत, खोत म्हणत. खोत म्हणजे गावचा शेतसारा वसूल करून सरकारात भरणारा. त्याबद्दल खोताला चौथा हिस्सा मिळेल. पण कमी सारा वसूल झाला तर खिशातून भरावा लागेल, त्यामुळे कर्ज होईल. आम्ही वडवली गावचे खोत. त्या गावात आमची बाग होती. धोधो पाणी वाहत असे. बागेत केळी, सुपारी, अननस, फणस अशी खूप झाडं होती. बागेलाच आमचं वैभव समजवत. पण ते काही दिवस टिकलं, कारण ते गरिबांच्या श्रमावर उभं राहिलं होतं. माझे वडील स्वभावानं दुष्ट नव्हते, पण पूर्वजांची प्रथा त्यांनी चालू ठेवली. खोतीचा त्यांना अभिमान वाटे. त्यांच्या तोऱ्यात कमी जास्त बोलून जात, लोकांची मनं दुखावत. माझ्या जन्माच्या आधी एकदा अमावस्येची रात्र होती. भाऊ वसुलीसाठी सकाळीच वडवलीला निघाले. आज आवस आहे, जाऊ नका असं घरच्यांनी सांगितलं, पण त्यांनी ऐकलं नाही. ते वडवलीला गेले. दिवसभर हिंडूनही अवघा 100 रुपये सारा जमला. संध्याकाळी ते पालगडला परत जायला निघाले. एका म्हातारीने सांगितलं, भाऊदा, रात्री जाऊ नका, इथेच थांबा, सकाळी जा. पण भाऊनी ऐकलं नाही. कड्याला बरोबर घेऊन परत निघाले. वडवलीपासून 3 मैलावर एक नाला होता. त्याच्या आजूबाजूला किर्र झाडी. या झाडीत कधी कधी वाघही असायचा. पण भाऊ निर्भयपणे चालले होते. ते दरीजवळ आले. कुठून तरी शीळ वाजली. भाऊ चपापले. तेवढ्याच झाडीतून चोर बाहेर वाढले.
एकातनं हातातला सोटा भाऊंच्या पाठीवर मारला. भाऊ खाली पडले. दुसरा भाऊंच्या छातीवर बसला. ते पाहून गडी भीतीने पळाला. भाऊ कळवळून म्हणाले, नका रे मला मारू, सोडा मला, हवं तर ही अंगठी आणि 100 रुपये घ्या. तेवढ्यात कुठून तरी एक म्हातारी ओरडली, खोताला मारलं, धावा. या ओरडीनं चोर घाबरून ऐवज घेऊन पळाले. भाऊंच्या बरोबरचा गडी जो पळाला तो पालगडलाच घरी येऊन थांबला. धापा टाकत त्या गडांना भाऊंना चोरांनी पकडल्याची खबर दिली. घरातले लोक घाबरले. पुरुषांनी पोलीस ठाण्यावर वर्दी दिली आणि ते लाठ्याकाठ्या घेऊन निघाले. घरात आकांड रडाकाड माजली. आई धावत देवाजवळ गेली. हात जोडून देवाला म्हणाली, देवा, तुला माझी काळजी, यांना वाचव, मी SavitriVrat घेईन. माझी आई देवाला हे व्रत बोलली आणि थोड्याच वेळात भाऊ परत आले. त्या दिवसापासून माझी आई दरवर्षी वटपौर्णिमेला हे व्रत करी. एके वर्षी वटपौर्णिमा आली. मी तेव्हा 8-9 वर्षाचा होतो. दिवशी आई आजारी होती. तिनं मला बोलावलं. वरची घटना सांगितली आणि म्हणाली, श्याम, मला चालवत नाही रे. मी 3 प्रदक्षिणा घालते, बाकीच्या 105 तू घाल. ते ऐकून मी चिडलो. म्हणालो, आई, मला लाज वाटते, मित्र हसतील. आई दुःखी झाली. म्हणाली, अरे, आईचं काम करण्यात कसली लाज? आणि चांगलं काम करायला का लाज वाटावी? वाईट वाटतं काम करायला. वाईट काम करायला लाजावं? ठीक आहे, तू नसलाच येणार तर मी जाईल, पडेन, मरेन. आईचं ते करुण शब्द माझ्या कानाला भिडले. मी आईच्या पाया पडलो, क्षमा मागितली. आईबरोबर वडाला प्रदक्षिणा घालण्यास गेलो आणि त्यानंतर आयुष्यात कधीही चांगलं काम करण्याची लाज वाटू दिली नाही. धन्यवाद.